मध्ये जाऊन या, मध्ये आम्ही कोंडून ठेवलंय सगळ्यांना. नाही नाही नाही, कोंडलेत मी. त्याला काढलो रे. अहो, मी इथं काम केलो. आरोग्य निरीक्षक भाग 5 असलेल्या ठिकाणी अनधिकृतपणे लोकांना दारू पाजवण्यासाठी दारू या लोकांना कोंडलेला. आता मी सध्या महापालिकेच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेले आहेत खोके, आणि त्या खोक्यामध्ये ही लोक अनधिकृत दारू पीत बसलेले. ही मालक आहे बघा, ही समोरचा मालक आहे. या मालकाने कुठल्याही प्रकारचं महापालिकेची परवानगी तर घ्यायचं नावच नाही, अनधिकृतपणे सगळे खोके लावलाय आणि त्यात ही दारू पाजवा लागला. आपला आहे मस्त बसलं दारू पीत चना खात. आणि किती वर्षापासून चालाय, किती वर्षापासून चालाय मला माहित नाही. आणि मध्ये जे आरोपी आहेत तुम्हाला आरोपी दाखवतो मधले.
त्यांना जाईल बघ.
इकडे या रे, मध्ये कोण कोण बसलं तुम्ही?
इकडे, इकडे.
हे बघा, ही मध्ये दारुडे लोकांचे, गंजडी लोकांचे, त्या माणसांनी सगळं इथं दारू पाजवण्यासाठी आमचं ऑफिस, महापालिकेच्या ऑफिसला खाजगी ऑफिस केल्यासारख्या माणसांनी केलेलं आहे.
तू इकडे रे, इकडे, इकडे उभा राहा. इकडे उभा राहा.
आणि त्यातून एक 4-5 जण पळून गेलेत.
इकडे अरे लपता कसं नाही एकमेकांच्या समोर.
वास्तविक पाहता घनकचरा विभाग एक पूर्वीचा आरोग्य निरीक्षक भाग 5 होतं, त्या कार्यालयाची मोडतोड करून या लोकांनी इथं अवैध, हे तुम्ही बाहेर जावा की बघा, अवैध धंदे आणि महापालिकेच्या जागेवर कब्जा करून ह्या लोकांनी इथं बसलेला आहे. त्यांच्यावर.